गेल्या 8 दिवसापूर्वी Telhara शहरात सोसाट्याच्या वाऱ्यासह भरपूर असा पाऊस झाला. यामध्ये Telhara शहरातील जुन्या गावात रस्त्यांच्या कडेला असलेले बाभुळीचे झाड रस्त्यावर पडले आहे. या झाडामुळे रस्त्यावर अडथळा निर्माण झाला असून वारंवार नगरपालिकेला तक्रार देऊन सुद्धा या पडलेल्या झाडाकडे कोणीही कर्मचारी अथवा अधिकारी लक्ष घालण्यास तयार नसल्याने आपल्या समस्या नागरिकांनी सांगाव्या तरी कुठे असा प्रश्न यावेळी उपस्थित झाला आहे. दाट असलेले झाड रस्त्यावर पडल्या कारणाने दोन्हीकडील येणारे वाहन एकमेकास दिसत नसल्यामुळे मोठा अपघात या ठिकाणी होऊ शकतो. तरी संबंधित बाबीकडे नगरपालिकेने लक्ष घालावे व याची विल्हेवाट लावावी असे अनेक प्रश्न नगरपालिकेकडे प्रलंबित आहेत. Telhara नगरपालिकेला प्रभारी मुख्याधिकारी मिळाल्या कारणाने संबंधित प्रलंबित राहत आहेत. तरी येथे मुख्याधिकाऱ्यांची नियुक्ती करावी जेणेकरून शहरातील प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागतील. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.